नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे 13 मार्च आणि 13 मार्च आज होळी आहे. तर होळीची तयारी चालू आहे माझी. म्हणजे संध्याकाळी मला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचं, या सगळ्या गोष्टी आहेत नैवेद्यासाठी. आणि आमच्या इथे खाली होळी पेटवली जाते, म्हणजे होळीचं दहन केलं जातं, अगदी बिल्डिंगच्या खालीच आहे. तर मग मी तिकडेच पूजेला जात असते रात्री. आणि मग ते त्याची पण तयारी माझी करायची, होळीची सगळी तयारी चालू आहे. आणि हो, अजून आज 13 मार्च म्हटलं तर आज आहे माझा वाढदिवस. आणि वाढदिवस आहे पण विशालला मी बोलली की सकाळी ऑफिसला नका जाऊ, माझा बर्थडे आहे, थोडा वेळ सोबत थांबा म्हणून. तर बोलले नाही, मला कामाला जावंच लागेल, माझे महत्त्वाचे कामं आहेत आणि आज पण सुट्टी नाही आहे, उद्या धुलीवंदन आहे तर त्याची पण सुट्टी नाही आहे. ऑलमोस्ट त्यांना म्हणजे लास्ट इयरला त्याच्या म्हणजे नेहमी सुट्टी असते त्यांना, पण ह्या इयरला त्यांना आज पण सुट्टी नाही, उद्या पण सुट्टी नाही आहे. दोन्ही म्हणजे दिवस त्यांचे बिझी आहेत असं त्यांनी मला सांगितलं आहे. तर पण खरं सांगू मंडळी, बर्थडे आहे माझा आणि होळी पण आहे. आजचा माझा असंच खूप स्पेशल डे झाला असता, पण तो नाही झाला कारण विशाल नाही आहे घरी म्हणून. आणि विशाल नसेल तर मग माझा मूड ऑफ असतो. त्यांच्याशिवाय मी असं म्हणजे कोणतीच गोष्ट करत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर मग आता ते संध्याकाळी जेव्हा घरी येतील तेव्हा मग पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे असं करण्यात येईल. आणि हो, बाहेर पण कुठे आज जाता येणार नाही कारण नैवेद्य दाखवायचा आहे त्याच्यामुळे. तर मग सकाळचं माझं सगळं आवरून झालं, दिवाबत्ती वगैरे करून झाली, देवांना मस्त आंघोळ वगैरे घालून झाली आहे आणि घरातलं सगळंच आवरलं आहे. मी साधा माझा ग्रे कलरचा नवीनच ड्रेस आहे हा, तर मी तो म्हणजे तो ड्रेस वेअर केलेला आहे मी. आणि आरविशची चालली आहे मस्ती. आरविशला थोडंसं भरवलं आहे आता आणि त्याला झोपवेल, म्हणजे संध्याकाळी होळीच्या वेळेस तो फ्रेश असेल, फ्रेश मूड असेल त्याचा. तर चला मग, आणि बड्डेचं बघू आता संध्याकाळी विशाल आल्यानंतर काय करतात ते मला माहिती नाही आहे. पण खरंच माझं ना मला म्हणजे गिफ्ट तर त्यांनी मला दिलेलं आहे ACचं, पण आज असं मनापासून. आणि हो, अजून एक गोष्ट की असं हे विशाल आणि मी भेटल्यानंतर हे पहिलं वर्ष असं आहे की विशाल मला सोडून ऑफिसला गेलेत बड्डेच्या दिवशी, नाही तर ते जात नाही. होळीचं ठीक आहे, होळीच्या वेळेस ते नसतात घरी, म्हणजे लास्ट इयर तर त्यांना होळीच्या वेळेस पण जमलं नव्हतं कारण ते म्हणजे संध्याकाळच्या जॉबला असायचे, त्यामुळे मग नव्हते. त्याच्या आधी आदल्या वर्षी पण ते नव्हते. असं 2 वर्ष ते नव्हते. एक वर्ष होते माझ्यासोबत, पण 2 वर्ष ते माझ्यासोबत नव्हते. पण हो, बड्डेला ते नेहमी माझ्यासोबत असतात, पण आज ते माझ्यासोबत नाही आहेत बड्डेच्या दिवशी आणि थोडासा राग पण येतोय. पण ठीक आहे, काही करू शकत नाही, शेवटी जॉब आहे, तो करणं महत्त्वाचंच आहे आणि ती जबाबदारी खूप मोठी आहे सगळ्यातमध्ये. जॉब आहे म्हणून हे सगळं आहे. तर मग ठीक आहे, काही मी समजून घेतलं मग, पण वाईट वाटतंय मनापासून. तर मग बघू. आणि आता आरविशला झोपवते, संध्याकाळी त्याचा मूड थोडं फ्रेश असेल आणि कदाचित नम्रता येईल घरी. तर मग नम्रता आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल पुढचा. ठीक आहे, चला मग थोड्या वेळात भेटते.
नम्रता आली आहे आणि असं होत नाही की माझा बड्डे असेल आणि नमू मला भेटणार नाही, हे शक्य नाही आहे ना नम्रता?
हो.
आपण जसपासून म्हणजे फ्रेंडशिप आहे तसपासून आम्ही प्रत्येक एक बड्डेला फक्त सोबत नव्हतो ना. मी कुठेतरी बाहेर होते.
कधी?
हैदराबादला होते बघ, तो बड्डे नव्हता आपल्या सोबत.
एखादाच असा मिस झाला असेल, नाहीतर बाकी असं कुठलाच बर्थडे नाही का आपण मिस नाही केला.
हा, एखादा मिस झालाय. हा, पण एक बड्डे फक्त मिस झालेला आहे, बाकी आम्ही सगळे बड्डेला सोबत आहोत. आणि हे माझं बड्डे गिफ्ट आहे. नमुनी माझ्यासाठी छान ड्रेस घेऊन आली. ॲक्च्युली तिला माहिती आहे आरतीने AC घेतलाय, <laughs> स्वतःसाठी काही घेतलं नसेल. तर मग ती मला बोलली, मला माहिती आहे तू काय घेतलं नसेल स्वतःसाठी म्हणून, तर ती ड्रेस घेऊन आली. तर मंडळी, ड्रेसचा पूर्ण लुक तुम्ही बघू शकता आणि हा नमुने आणलेला ड्रेस आहे. मला विशेष करून ओढणी आवडली, खूप सुंदर आहे ओढणी आणि मस्त आहे. ह्या ड्रेसवरती तुम्ही अशीच ओढणी घेऊ शकता अशी. तर माझा हा बर्थडे गिफ्ट कसं वाटतंय मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता बर्थडेचा केक कट करू. आम्ही दोघीच जणीच हा केक कट करणार आहोत, त्यासाठी नमू घेते शूट व्हिडिओचं. तर आणि मोबाईल ट्रायपॉड आहे पण मी लावणार नाही आहे ट्रायपॉड. तर असाच आम्ही दोघी जणीच एन्जॉय करणार आहे. आणि अजून एक गोष्ट, नम्रतानी आणि मी मस्त जेवण केलं. भेंडीची भाजी, चपाती होती जेवणामध्ये. तिने मला आता केक कट करून घेतो दोघी जणी आणि बोलते नंतर तुमच्यासोबत. तर मंडळी, जस्ट नम्रता घरी गेली. ॲक्च्युली तिला ऑफिसमधनं फोन आला होता, तिची महत्त्वाची मीटिंग होती, त्यामुळे मग तिला लगेच जावं लागलं. आणि ती ज्या गोष्टीसाठी थांबत होती ना, ती गोष्ट मला बोलली, आरती तुला सरप्राईज आहे एक, पण आता ते काय आहे ती बोलली ते मी सांगणार नाही. तर आता मला नाही माहिती काय सरप्राईज आहे ॲक्च्युली बड्डेचं. आणि मला स्वयंपाकाची सुरुवात करायची आहे. मी खरं तर संध्याकाळीच आमच्या इथे बिल्डिंगच्या खाली होळी आहे, तर ती होळी दहन करतील. मग तुम्हाला जसं पहिलेच सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, तर मग त्याची सुरुवात करायची मला. पण नम्रता येऊन गेली, खरंच खूप छान वाटलं. आणि आता स्वयंपाकाची सुरुवात करते आणि वीरू पण आलेला आहे. आणि हो, आम्ही दोघींनी मिळून मस्त केक कट केला, कारण आम्ही दोघीच होतो, त्याच्यामुळे मी तिला केक कट करू आणि एन्जॉय करू. आरविश पण झोपला होता, मग ट्रायपॉड वगैरे लावला नाही, जास्त सेट नाही केलं, पण मग केक कट झाला आहे. आणि ड्रेस तर तिने आणलेला तुम्हाला दाखवलं. तर अशाच प्रकारे माझा वाढदिवस साजरा होतो आहे. आणि आता मी विशालची वाट पाहते. खरं तर एक विशाल लवकर आले तर मला म्हणजे संध्याकाळी पूजेला पटकन जाता येईल किंवा स्वयंपाक पटकन करता येईल, या सगळ्या गोष्टी आहेत. पण स्वयंपाकाची सुरुवात मी लगेच करून घेईल. आणि नम्रता गेली आहे तेच तुम्हाला सांगते. बड्डेचा केकचे फोटो काढलेत मी, तुम्हाला ते नंतर दाखवेलच तसे. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
तर मी आता जस्ट कामावरनं निघालो आहे आणि आरतीला माहीत नाही की मी हाफ डेनी कामावरनं येतो आहे. तिला सांगितलं होतं की मला सुट्टी भेटणार नाही, तर मी तिला आता सरप्राईज देतो आहे. सरप्राईज देईल तिला आता. तिने मला तिच्याकडनं कॉल आलेले, पण मी तिचा कॉल रिसीव्ह वगैरे काहीच केला नाही.
आता त्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे. तर मी इथं केक शॉप आलेलो आहे आता. तुम्ही बघा शकता, इथं केक शॉप आहे माझ्या मागे. तर मी केक ऑर्डर दिला होता, ते केक झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता केक, आता हे लोक केकवरती नाव लिहित आहे. तर आमच्या इकडे जी बेकरी आहे, आयंगर बेकरी, इकडं आम्ही नेहमी केक घेतो मी. तुम्ही बघू शकता, हा केक मी ऑर्डर केला होता आरतीसाठी. खूप छान केक त्यांनी बनवला आहे. खूप छान त्यांनी नाव पण टाकलं तिथे. बघू शकता, मी तिच्यासाठी गजरा घेतला आहे. इथे गजरा भेटतोय, मोगऱ्याचा गजरा आहे. खूप छान आहे.
30 का एक, 30, 30, मोगरा आहे.
तिच्यासाठी गजरा घेतला आहे मी आरतीसाठी. खूप छान आहे आणि तिला आवडेल सरप्राईज माझा. मी जर घरी पोहोचतोय, आरतीला अजून माहिती नाही की मी घरी येतोय. तिला काहीच सांगितलं नाही आहे. बघा तुम्ही, घरी चाललोय मी. घरी आलोय आता.
मंडळी, मला नम्रता बोलत होती की थोडा वेळ थांबू, थोडा वेळ थांबू केक कट करण्यासाठी. त्याचं कारण मला आता कळलंय. ह्या दोघांचा प्लॅन झालेला होता, नम्रताचा आणि विशालचा. काय हो, काय तुम्ही तिला कॉल केला होता थांब म्हणून मी येतोय घरी असं?
हा, मी तिला बोललो होतं की थांब, मी येतोय घरी.
अच्छा. आणि मला विशालनी येताना ना गजरा घेऊन आले, तुम्ही बघू शकता. मोगऱ्याचा गजरा आणलाय आणि बर्थडेचा केक पण घेऊन आले ते.
तर आरतीला गजरा खूप आवडतो, तो पण मोगऱ्याचा.
आवडतो मला.
तिला हा सरप्राईज होता, तिला माहिती पण नाही की मी केक आणि गजरा घेणार आहे. तिला माहितीच नव्हतं. आणि एक कामावरनं मी हाफ डेनी येणार होतो, तिला ते पण नव्हतं माहिती.
ॲक्च्युली मला हे सगळं सरप्राईज होतं. हे फक्त नम्रताला माहिती होतं वाटतं. आणि या दोघांचं प्लॅनिंग झालं होतं, पण नम्रताची महत्त्वाची मीटिंग होती, त्याच्यामुळे मग आम्ही लवकर केक कट केला आणि मग नम्रता घरी गेली, तसं मी तुम्हाला सांगितलं पहिले. आणि माझा सकाळपासून मूड ऑफ होतं, पण नम्रता आली त्याच्यानंतर माझा मूड हा एक तर आनंद माझा असा जास्त झाला खूप, असं मला वाटतंय. तर मग नम्रता आली आणि आता विशाल पण आले, बस अजून काय पाहिजे मला. माझ्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे दोन व्यक्ती, दोन म्हणजे आता आरविश तर आहे, पण आता आरविश माझं लहान आहे अजून, पण ज्या व्यक्तींसोबत मी एकदम मनमोकळ्यापणाने राहते, एकदम फ्री राहते आणि माझं सुख दुःख माझा आनंद ज्या व्यक्तींपासून आहे ती माझ्या आयुष्यातले खास दोन व्यक्ती विशाल आणि नम्रता. तर मग ते दोघं जण आले, माझा वाढदिवस चार चांद लागले माझ्यासाठी. आणि हे दरवर्षी दोघांसोबतच मी खूप खुश असते खरं तर. आणि नमूला हे चांगलं तर आणि माहिती आहे. आणि एकतर नम्रता येणार होती हे मला माहिती होतं की नम्रता नाही टाळणार, ती येणार म्हणजे येणार. पण विशालमुळे माझं थोडं मन उदास होतं. तसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं पण होतं व्हिडिओमध्ये की विशाल नाही तर माझा थोडा मूड ऑफ होतो म्हणून. असं कधी होत नाही ना विशाल?
जसं आपण सोबत आलोय तसं असं एक पण बड्डे नाही गेला की तुम्ही नाहीये म्हणून. आणि हा पहिला बड्डे होता असा सकाळपासून माझ्यासोबत नव्हते म्हणून.
काय करणार की कामामुळे थोडंसं जावंच लागतं, थोडंसं ॲडजस्टमेंट करावंच लागते कामावर. आपल्याला दोन्ही पण बघायचं, काम पण बघायचं आणि घरातलं पण पाहायचंय.
ठीक आहे, पण हे खरंच खूप छान आहे. ते गजरा घेऊन आले आणि सोबतच बड्डेचा केक आहे. ओपन करा. इकडे बघू शकता तुम्ही, बड्डेचा केक पण आलाय. वाव, छान आहे. कुठून आणला? इकडनं चांगला बँगलोर बॅग. इकडे बघू शकता तुम्ही माझ्या बड्डेचा केक. याचा पण व्हिडिओ शूट केलाय का? अच्छा. अजून एक गोष्ट मला विशालने आता सांगितलं की आरती, मी ब्लॉग शूट केला आहे म्हणून. पाहिला नाहीये, पण मी आता पाहिल, म्हणजे पाहिल की काय काय शूट केलंय त्यांनी एक मला सरप्राईज देण्यासाठी. आणि आता हा ब्लॉग आता वेगळा होईल खरं तर, म्हणजे मी काहीतरी वेगळं प्लॅन केलं होतं, तसं काही झालं नाही. आता मला सगळं व्यवस्थित तो अरेंज करावा लागेल की मला कुठे काय ॲड करायचं आहे, कसं ॲड करायचं आहे. आणि मला असं वाटतं आता बड्डेचा व्लॉग हा वेगळा बनवू आपण आणि होळीचा व्लॉग हा वेगळा बनेल असं मला वाटायला लागलं आहे आता, कारण हे दोन्ही मिक्स केले तर हे होऊन जाईल, कन्फ्यूज होऊन जाईल का नक्की काय चालू आहे म्हणून.
म्हणजे हां, थोडंसं कन्फ्यूज होईल.
पण होळी आणि वाढदिवस एकाच दिवशी आहे हे तर क्लिअर सांगते मी तुम्हाला. तर हा व्लॉग तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. आता मी स्वयंपाकाची वगैरे तयारी करते खरं तर. आणि मला हे नव्हतं माहिती विशालनी व्लॉग शूट केलेला आहे ते. आता मी ते पण व्हिडिओ बघून घेते की काय काय केलंय त्यांनी तिकडे.
म्हणजे
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, thank you so much. चला मंडळी, आता माझा वाढदिवस पण खूप आनंदात साजरा होईल आणि होळी पण माझी खूप आनंदात साजरा होईल. ॲक्च्युली सकाळपासून खरं तर मन नव्हतं लागत, कारण विशालसोबत असेल तरच सगळ्या गोष्टी शक्य आहे, नाहीतर मग उदास उदास वाटतं मला, हे तर खरं आहे. आणि आता खरी मजा येईल मला. <laughs> तर चला मग थोडा वेळ आता स्वयंपाकाची तयारी करायची, पुरणपोळी बनवायची मला. तर चला स्वयंपाकाची तयारी, डोळ्यात पाणी आलं बोलता बोलता. स्वयंपाकाची तयारी करते आणि बोलते तुमच्यासोबत नंतर. मंडळी, आता माझ्या वाढदिवसाचा जो केक आहे तो कट करायला सुरुवात होईल खरं तर. विशाल जो केक घेऊन आले तो कट करेल मी आता. आणि नम्रतानी आणलेला केक पण तुम्हाला दाखवते. 2 केक आहेत. तर चला मग, आणि तुम्हाला पण दाखवते. ॲक्च्युली आरूची बडबड चालू आहे माझ्या. हां, ॲक्च्युली हे वर्ष खूप खास आहे माझ्या वाढदिवसाचं, कारण तुमचे जवळजवळ मला एवढ्या कमेंट्स येत आहेत, एवढ्या मेसेज येत आहेत, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे, म्हणून हा वाढदिवस माझा खरंच खूप छान आहे. या आधीचे वाढदिवस खूप साजरे झालेले आहेत, पण हा वाढदिवस माझ्या कायमस्वरूपी आयुष्यात राहील, कारण मला एवढे आशीर्वाद आहेत, एवढ्या विश केलेल्या आहेत सर्वांनी. एक आपल्या समीक्षा ताई आहेत, ज्यांच्या घरी मी हळदी कुंकवाला गेले होते, त्यांनी तर तर त्या ताईंनी माझ्यासाठी खूप छान स्टेटस ठेवलं होतं. ते स्टेटस मला खूप आवडलं. तर thank you so much समीक्षा ताई. आणि इतर पण माझ्या सगळ्या ज्या ननंदबाई आहेत त्यांच्या सगळ्यांचे मला कॉल आले होते. म्हणजे विशालच्या ज्या आत्या आहे, आत्यांच्या मुली आहेत, त्याच्यानंतर काकांच्या मुली आहेत, त्यांच्या सगळ्यांचे मला कॉल आले होते. विशेष विशालच्या आत्यांचा फोन आला होता मला. तर सगळ्यांचे कॉल पण आले होते आणि बहिणी या सगळ्यांचे कॉल तर येणार, भाऊचा कॉल, पप्पांचा कॉल, हे तर झालेच सगळे सकाळीच. आणि आज पूर्ण दिवस माझा असाच गेलेला आहे. तर परत एकदा तुमचे मनापासून आभार की तुम्ही एवढे छान छान मला आशीर्वाद देताय, कमेंट करताय. एवढं प्रेम बघून आहे ना खरंच खूप छान वाटतं. तर मग चला आता बड्डेचा केक आपण सगळे मिळून कट करू. तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटेल तेव्हा तुम्हाला खूप छान वाटेल. चला मग. तर इकडे बघू शकता तुम्ही माझ्या बड्डेचा केक किती छान आहे ते. आणि पूर्ण ड्रायफ्रुट्स आहे या केकमध्ये. वाव, काय बाबू छान आहे.
बड्डे कोणाच्या बड्डे?
कुणाच्या बड्डे दादा?
मम्माच्या. अरे कोणाच्या बड्डे? हॅपी बर्थडे करा, क्लॅप करा. Happy birthday to you.
तर हा आहे केक. चला मग केक कट करून. तर मंडळी, वाढदिवसाचा केक हा कट होतो आहे आणि हा ब्लॉग पाहायला तुम्हाला माहिती खूप आवडेल. स्पेशल वाढदिवस आहे हा माझा, स्पेशल बर्थडे आहे. माझी यूट्यूब फॅमिली मेंबर माझ्यासोबत आहे त्यासाठी. आणि माझी नक्कल करतोय माझा बाळ, बघू शकता तुम्ही ना बाबू. आ बाबा. तर मग चला केक कट करून घेऊ. देवीरू ये, या तुम्ही दोघं जण पण. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarvish.
Happy birthday to you. सगळे क्लॅप करा.
क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा.
क्लॅप करा अरू, अरू क्लॅप कर, क्लॅप करा लवकर.
केक आहे ना, हे झालं, मेल्ट झालं.
घे लवकर, घे घे लवकर.
हाँ?
बोले के साथ में चलेगा.
आहे हो गया होली का पूजा. मैं जाके आई भाभी, बहुत गर्म हो रहा था इसलिए नीचे आई. मेरे को केक भी कट करना था ना. याला प्लेट में ना केक पूरा. आओ बैठो.
वीरू, तुला प्लेट मध्ये तू केक. वीरू.
बच्चे.
हे वीरू.
धीरज आ जाओ.
चल.
खाओ पूरा.
केक खायचं नाही म्हणजे कधी करायला लागणार.
ये ले, खाल्ला ना तू? प्लेट मध्ये द्या ना विशाल.
तर तुम्हाला माहिती आहे आज आपला सण आहे आणि घरी सवाशीण आली तर आपण हळदी कुंकू लावत असतं. तसंच मी केलं, पोरींना खाण्यासाठी थोडा केक दिला भाभीकडे. आणि अजून म्हणाल तर दोन ब्लॉग शूट झालेले आहेत. केक वगैरे कट करून झालाय माझा. केक कट केलेला ब्लॉग हा दुसरा मी पोस्ट करेल आणि हा ब्लॉग दुसरा असेल, कारण दोन्ही जर ब्लॉग एकत्र केले तर खूप मोठा होऊन जाणार. त्यासाठी मी आता बघेल मला कोणती क्लिप कुठे ॲड करायची त्या हिशोबाने. आणि अजून म्हणाल तर पुन्हा एकदा तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ही होळी सुख समृद्धीची जावं तुम्हाला. आणि हा ब्लॉग इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.